सातपूर प्रभाग समिती सभापतीपदी भारतीय जनता पक्षाच्या माधुरी बोलकर विजयी झाला. सातपूर प्रभागात भाजपाचे 8 सदस्य आहेत, तर रिपाई 1, शिवसेना 5, मनसे 2 असे 8 सदस्य आहेत. समसमान बलाबल असल्याने मनसेची भूमिका निर्णायक ठरली. मनसेने आपली 2 मते भाजपाच्या पारड्यात टाकल्यामुळे भाजपाच्या उमेदवार माधुरी बोलकर यांना विजयी घोषित करण्यात आले. भाजपा नेत्यांनी आमच्या प्रभागाच्या विकासाचा शब्द दिल्यामुळे आम्ही भाजपाला मतदान केले असल्याचे प्रतिपादन मनसेचे नगरसेवक सलीम शेख यांनी केले.
महापौर पक्षाचे काय दिनकरअण्णा पाटील, आमदार बाळासाहेब साहेब सर्वांशी चर्चा करून हे जे राजसाहेबांनी प्रकल्प उभे केले ते प्रकल्प व्यवस्थितरित्या चालतील आणि नाशिककरांसाठी आणि खास करून सातपूरकरांसाठी जी जी कामं राहिलेली आहे ती ती कामं आम्ही सर्व विरोधकांना बरोबर घेऊन ती कामं पूर्णत्वाकडे नेऊ. आणि निश्चितच तुम्हाला अभिमानाने सांगेल, हे सातपूर प्रभाग एक चांगल्या सातपूर विभाग एक चांगल्या प्रकारचा विभाग या शहरामध्ये नोंद झाल्याशिवाय राहणार नाही.
नवनिर्वाचित सभापती माधुरी बोलकर यांनी आपण प्रभागातील विकासासाठी प्रयत्नशील राहू असे स्पष्ट केले.
भारतीय जनता पार्टीकडनं मी सभापती झाली. आमदार सीमाताई हिरे, आमदार बाळासाहेब दानवे, आमदार देवानंदताई फरांदे और आमदार अपूर्व हिरे और सगळे नगरसेवक सातपूरचे महापौर, उपमहापौर सगळ्यांचे मी खूप आभारी.
माधुरी बोलकर विजय होताच उपस्थित भाजपा नगरसेवक कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. आमदार सीमा हिरे, महेश हिरे, मनसेचे नगरसेवक सलीम शेख, योगेश शेवरे, भाजपाचे दिनकर पाटील, शशिकांत जाधव आणि भाजपा पदाधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन विजयी उमेदवार माधुरी बोलकर यांचा सत्कार केला. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.